अलिबाग तालुक्यामध्ये उमटे धरणातील गाळ कित्येक वर्ष काढण्यात आला नसल्यामुळे तालुक्यातील चव्वेचाळीस गावे तेहतीस आदिवासी वाड्यांतील नागरिकांना दूषित पाण्याचा पुरवठा होत होता. याबाबत प्रशासनाकडे सातत्याने प्रश्न मांडण्यात येत होते. मात्र प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे नागरिकांना अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत होता. आता मात्र अलिबाग तालुक्यातील सत्तेचाळीस गावे आणि सदुसष्ट वाड्यांना पाणी पुरवठा करणाऱ्या उमटे धरणातील गाळ काढण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. भरत बास्टेवाड आणि कार्यकारी अभियंता संजय वेंगुर्लेकर यांनी सेंटर फॉर ट्रान्सफॉर्मिंग इंडिया या सामाजिक संस्थेला त्यांच्या सी एस आर फंडातून गाळ काढण्याचे काम करण्यास चौदा मे रोजीच्या पत्रान्वये परवानगी दिली आहे. मागील सेहेचाळीस वर्षापासून गाळ न काढल्याने हे धरण गाळात रुतले आहे. परिणामी धरणाची पाण्याची साठवण क्षमता सुमारे तीस दशलक्ष घनफूट राहिली आहे. गाळामुळे या धरणाच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या चव्वेचाळीस गावे आणि तेहतीस आदिवासी वाड्यांतील नागरिकांना दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे. मात्र आता सी एफ टी आय टीला गाळ काढण्याची परवानगी देण्यात आल्याने हे धरण गाळमुक्त होणार आहे आणि त्यामुळे नागरिकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा होईल.